मम्मीच्या शाळेत आलोय, मामा मला सोडवायला आलते. आजी घेते की उचलून. शाळेचा परिसर एकदम निसर्गरम्य आहे, सुंदर सुंदर झाडं आहेत आणि इकडे एंट्री गेट आहे. बरेच जण म्हणत होते तुझी मम्मी व्हिडिओ दिसत नाही, तर हेच कारण आहे. मम्मीची केबिन आहे काही?
हा.
आजीची बघ खुर्ची किती छान आहे.
ये इकडं माझ्याजवळ येतो.
झाले का काम मम्मी?
काम काय किती पण असते, थोडं ठेवलंय तसंच.
बंद करून ठेवले की सगळं?
हा?
सगळं बंद करून ठेव.
आवरलं की आता मी म्हणलं तुझ्याबरोबर जाते.
हां. आणि ही इकडे कोण बसतं?
केंद्र म्हणून बसते.
हे तर केंद्र प्रमुख.
हा.
काय नाव आहे त्यांचं काय?
कांबळे, कांबळे, महेश कांबळे सर.
अच्छा.
सगळं सुनीता.
नाव जुनीच आहेत? नाही, नाव जुनीच आहेत वाटतं. अगं भाऊंना हे दाखवलं ना नांदेड सिटीत, मग सगळे म्हणत होते तुझी मम्मी दिसत नाही, का नाही आली पुण्याला? मग म्हणलं आता मम्मी कुठं काम करते, काय करते ते दाखवावं डायरेक्ट व्हिडिओ.
अगं प्राजक्ता, माझी केंद्र शाळा आहे, विद्यार्थी संख्या भरपूर आहे, त्यामुळं काय होतं, मला तू आली तरी रजा मिळत नाही, त्यामुळं मी तुला न्यायला आली नाही, तूच मला भेटायला आली. मुख्याध्यापक चार्ज असल्यामुळं कामं फार असतात, त्यामध्ये जून महिन्यामध्ये काय होतं, जून जुलै महिन्यामध्ये दाखले द्यायचे, द्यायचं, ऑफिसची कामं भरपूर असते, मग रजा काढून येता आलं नाही.
आता पण मम्मीला असं म्हणजे शाळा सुटल्यानंतर आम्ही भेटायला आलोय.
हा, शाळा सुटल्यानंतर सुद्धा मला थोड्या वेळ 11:30ला अर्धा पाऊण तास थांबावं लागतं, काही कामं घरी पण करते मी थोडे, त्यामुळे भेटता आलं नाही. बाबू.
तुझी आता ही केंद्र शाळाच आहे ना?
केंद्र शाळा असल्यामुळं काम.
मग इथं पहिली ते चौथी आहे काय?
पहिली ते पाचवी पर्यंत.
पहिली ते पाचवी.
हा.
मग मम्मीचं काम इथंच असतं आता.
हा.
मग तू केंद्रीय मुख्याध्यापक?
हा, केंद्रीय.
आता एक वर्ष आहे अजून जॉब मम्मीचं.
हा, एक वर्ष आहे अजून.
आणि मम्मीला खूप असं प्रामाणिक काम करायची सवय.
पुढच्या वर्षी सेवानिवृत्त आहे, तोपर्यंत काम चालूच आहे माझं.
त्यामुळे भाऊ येतात नांदेड सिटीत हे, पण मम्मीचं काम चालू असतं.
हा.
आणि आम्ही अचानक येतो, त्यामुळे तिला असं प्लॅन सुट्ट्या करता येत नाही.
हा, कामामुळं.
मग ही मम्मीची केबिन, इथं कोण बसतं म्हणले?
असं.
केंद्र प्रमुख असते.
केंद्र प्रमुख आणि इथं केंद्रीय मुख्याध्यापक.
हा.
असं छान आहे. हो, कम्प्युटर चालू आहे का?
चालू CCTV कॅमेरे हे बसवलेले शाळेत आता शासनानं विद्यार्थी सुरक्षेसाठी.
तुमची शाळा अच्छा, CCTV आहे.
हा हा
खूपच छान शाळा आहे ग, बाहेरून पण इतकं भारी वाटतंय.
हा, सगळ्या समित्या वगैरे असं.
हे रूम तुमचा केबिन पण मोठी तुझी.
हा.
चला जायचं आता, आवरलं सगळं.
जाऊया, हा चला आता.
नको ठेवा इथं प्लॅन शाळेतलं म्हणून.
बघ इथं असं इथं ठेवावं लागतं बघ. पुढचं तिकडचं पाहिजे.
डब्बा तुझा. सगळ्या कुंड्यांमध्ये छान छान झाडं लावलेली आहेत आणि अगदी कलरफुल शाळा आहे. मम्मी म्हणली पहिली ते पाचवीपर्यंत आहे, तसेच मुलांना एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये शिकायला येते. मला वाटतं ही पुढं अंगणवाडी दिसते. तुम्हाला बाहेरून गेटसुद्धा दाखवते, खूप छान आहे. मग म्हटलं व्हिडिओ थोडा छोटासा व्हिडिओ बनवावा, म्हणजे मम्मीला आठवणी पण राहतील, कारण मम्मी पुढच्या वर्षी तर रिटायर होईल. मग तिला आठवण झाली कधी तर ती कोणत्या तिची शाळा कशी होती कोणाला दाखवायचं म्हटलं तरी तिला आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ राहील. केमलाच आहे मम्मी आणि केमला माझे मामा पण असतात, त्यामुळे मग तिची राहण्याची काय अडचण येत नाही. काय करताय तुम्ही?
चित्र बघते. चित्र बघ मामा. छोटा भीम बघ, छोटा भीम.
छोटा भीम पण आहे का?
गोलू, छोटा भीम.
चला झालं का बघू आजीचं. शाळा बघ किती छान छान आहे. चला आपण शाळा बघू एकदा. हे मम्मीचं कार्यालय.
आला का तुला जमत नाही, लगेच शाळेत यायचं की करत जायचं.
हे इकडून पॉइंट लावावा लागतो असं.
किती वाजता शाळा सुटली तुमची?
11:30ला.
बाहेरून दरवाजेत काय?
अशी पॉइंट लावायची अशी. आज लवकर असते.
आम्हाला परत बाग दाखव कुठे
दाखवला परसबाग एक इथं आहे. आम्ही गेल्या वर्षी भाजी लावली होती पालकाची, कोथिंबीर, मुलांना त्याचा गरगटा केला.
काय काय लाव.
यावर्षी वांग्याची पण झाड होती.
म्हणजे इथंच लावून इथंच भाज्या बनवायच्या का मुलांसाठी?
हा इथंच. हा, प्रधानमंत्री पोषण शक्ती आहार योजनेतनं वांग्याची झाडं लावलेली आहेत, कढीपत्त्याचं आहे.
चांगले आलेत वांग्याची झाडं.
आले.
छान तिथं भाजी लावली ती आता गेली ती.
कुठे भाजी लावलेली?
इथंच लावली होती पण आता
हां हां हां
गेली ती. अंगणवाडीला. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केज शाळेचा प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर शाळा आहे.
छान छान, खरं छान आहे एकदम. सगळी ग्रीनरी का?
शाळेची पटसंख्या भरपूर.
या थांबू.
यावर्षी 21 विद्यार्थी आम्ही शिष्यवृत्ती परीक्षेला बसवले, ते 16 पात्र झाले, 3 शिष्यवृत्ती यादीत आले. ATS ITS शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्ता यादी इथं उपक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांचा सहभाग असतो.
<laughs> तुला चांगलं वाटतं का आता एकच वर्ष जॉब राहिलाय का अजून करायचं आहे?
हा, करायचा म्हणलं तरी शासन सक्तीनं आपल्याला सेवानिवृत्त वयोमानानुसार करतं.
60 वर्ष?
नाही, 58 वर्ष.
58.
तसं चांगलंच आहे. उलट काय होईल, आपल्याला घरी जायचं म्हणलं तरी वाटेल आता आयुष्यभर एवढी नोकरी केली ना, आता घरी काय करणार आहे, मग काय मुलांकडे फिरायचं परत.
परत जर्मनीला यायचं.
पुण्याला यायचं, पुन्हा मुलांसाठी वेळ द्यायचा असं.
झाली का गाडी कार? नाही. गरम आवडतंय का? पण त्याला जायचंय नक्की कुठे त्याला माहित पण नाही मम्मी कुठे जायचंय, फक्त जायचंय.
कुठं जायचं तुला? होय? तुला गरम गरम एवढं कुठं?
भानगुले, धाईगुडे.
बाईगुडे डॉक्टर.
भाईगुडे, ओके. दोन्ही डोळ्याचं केलं ऑपरेशन?
मला विचारलं त्यानं, तुमचं वय किती आहे?
हां.
मी म्हणलं, माझं वय 82.
हां.
नवाजच केलं त्याने.
ते म्हणलास.
आतापर्यंत तुम्ही इथवर आला.
खा.
50 वाल्यांनी गेलो का ऑपरेशन करते म्हणले डोळ्याचे.
82 म्हणले आणि नानीची तब्येत चांगली आहे अजून.
वाचायला आलं नाही.
ते केल्या केल्या लगेच नसतो फरक पडत, थोडस ना.
त्याचं नवं आता नवं ऑपरेशन करायच्या आधी, नाही तर तोपर्यंत मी वाचेन.
अच्छा, आता येते का वाचायला?
वाचायला आता आता काय म्हणते, मला लई चांगलं दिसतं, बारीक तर लई दिसतं.
नानीला दिसतंय सगळं.
हा.
हे बघ.
चांगलं झालं ऑपरेशन डोळ्याचं.
हा.
म्हणजे 82व्या वर्षी त्यांनी ऑपरेशन केलं, आतापर्यंत डोळे एवढे चांगले की
हा, एवढं चांगलं.
हम्म, हम्म, हम्म. ही आमची आजी म्हणजे मम्मी तुझी
माझ्या सासूबाई.
सासूबाई. चुलत सासूबाई ना?
पाण्यात बघत होती मी दररोज. तो डोळं इथपर्यंत आलं.
काय करत होती तू?
पावडर लावायची.
पाणी घ्यायचं.
हा.
बाटलीतलं गार पाणी.
हा.
आणि त्याचं असं डोळं उघडून बघायचं.
रोज का?
हो, तेव्हा मी आतापर्यंत डोळं माझं पुढं आलं.
82 वर्षापर्यंत.
हा. तर कोण कोण म्हणलं तुमचे डोळं बरं, हे डॉक्टर तर केलं नाही तर डॉक्टर लोक इतकं मोहर गेल्यावर ऑपरेशन करत नाही.
ही मम्माची आजी आणि तुझी मोठी आजी, मोठी आजी, मोठी आजी.
आणि मी मम्माची आहे.
मोठी आजी. हा? हा? मी आजी.
हा.
आणि तुझ्या मम्माची ही आजी.
आहे का?
तुझी आजी मी, मम्माची आजी ही.
हा.
चालायला हे नाणीला एकदम व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा?
चालायला हे व्यवस्थित येते.
हा.
काय सुद्धा नाही, कधी तर थोडी चक्कर.
काठी काठी नेते काय?
अजून नाही घेतली.
नाही नाही.
बरं आहे.
अजून काठी नाही, पण घ्यावा लागते काय की असं वाटतंय आता.
नाही, अजून चांगलं आहे तुम्ही.
अजून चालती मी, उठून शहरात जाऊन येते अजून.
दात ही सगळे चांगले आहेत.
दात नाही, दात गेले.
मग?
काढून टाकले एक एक, जसं दुखायला आलं तसं.
अच्छा.
हा.
बर बर बर.
पण सांभाळणारी चांगली.
हा.
काकू चांगलं सांभाळते.
हा.
नऊला तर जेवाय घालती, चावत नाही झालं पहिले तुम्ही जेवा.
आंटी होय, राधा आंटी, हा.
लय. खरं का नाही, काळजी घेऊन सांभाळते.
हा, सांभाळते, सांभाळते. लक्ष देते नाना आंटी.
लय.
सगळी सुनांचे कौतुक करत नाहीत, आमची आजी बघा किती कौतुक करते. आणि ही सून, ही सून.
हा, हे सून मी आहे ती की मी तर काय आई आता जाता मग आम्ही विसरत नाही यायला. होय. आलं काय एवढं एवढं तोंडाने काय व्हायचं सांग बरं मी यायला.
हम्म.
जेव म्हणलं जेवायचं, मग आम्ही जेव म्हणलं की जेवलं.
काय आणि बदली झाली म्हणून योगायोगाने या वर्षी मला यायला मिळते, नाहीतर दुसऱ्या गावी असल्यावर कशाच येणं.
कशाला येणं होते, जाता येत नाही.
हा.
आणि कुणी बी येऊ द्या अजून माझे आलं का ध्यानात? का गं?
हा.
मग
सगळ्यांना जीव लावते.
जीव लावला मी पहिल्यापासून लावलाय सगळ्यांना.
हा.
आम्हाला तर आलं की पहिले भजी करायची नानी.
हा.
आलं की चला भजी करू.
मी तर
अजून सुद्धा आहे ते.
पण आता
काल शेवट दादून तुझी
<laughs>
कुणी घालायचं त्याला.
हे तर आम्ही, तर आम्ही.
लगेच करणार.
ही सुद्धा नाही बरं का कटाळत.
तर आम्ही आम्ही
हा.
आता आमची आंटी आणि आमचे काका शेतात गेलेत. टिवणाना आंटी.
त्याने का
थोडक्यात आमची भेट नाही झाली आता. बघू, तिकडे गेलो तर होईल भेट.